नर्मदे हर. झुमरवाला येथील या मंगलभवनामधून आजची आपले 95व्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली आणि साधारण 6:30 वाजता या आश्रमामधून आपल्या पुढील प्रवासाची सुरुवात चालू झाली. रस्त्याच्या थोड्या कडेला असल्यामुळे रोडवर येईपर्यंत थोडासा उशीर झाला. आता माझ्यासोबत बरीचशी मंडळी होती, त्यांच्यासोबत आपलं चालायचं, मैयाचं नामस्मरण करायचं आणि मैयाच्या नामस्मरणासोबत आपल्या परिक्रमेचा आनंद घ्यायचा. अशा पद्धतीने आपला आता प्रवास चालू होता. मनामध्ये हमेशासाठी एक तळमळ येत होती, ती म्हणजे आपण मैयापासून थोडंसं दुरावणार होतो, कारण साधारण 2 ते 3 दिवसाचा हा प्रवास आता बाकी होता. गेले 3 महिने या मैयाच्या सानिध्यात एवढा आनंद येत होता की आता घरी जावेसे वाटत नव्हते. आजूबाजूच्या प्रदेशाचं न्याहारीत, त्या प्रदेशाला पाहत थोडंसं मैयाच्या विरहामध्ये तिची आठवण काढत आपले पुढचे दिवस कसे जातील याचा विचार करत आता चालू होता. कारण ज्या 3-3.25 महिने जिच्या सानिध्यात राहिलो, आता काही दिवसानंतर जसे आपण ओंकारेश्वरला पोहोचू, आपण तिच्यापासून दुरावणार. या हुरहुरीनेच थोडंसं अस्वस्थ व्हायला लागलं होतं. तरीसुद्धा हा प्रवास चालूच होता. काही ठिकाणी डोंगर माळरान लागलेले होते, तर परिक्रमावासी देखील आता बराच ओघ आपल्याला या मार्गावर दिसू लागला होता, कारण बऱ्याच परिक्रमावासियांचा तेवढाच टप्पा हा बाकी होता. वाटेमध्ये असलेला हा ओंकारेश्वर येथील तलावाचा फुगारा.
या तलावावर असलेला हा पूल, यामुळे मैयाचे अत्यंत विहंगमय दृश्य आपल्याला येथे पाहायला मिळते. त्याचा आनंद घेत पुन्हा पुढे या डोंगरमाळ रानावरून आपला रस्ता काटत काटत निघालो. कधी मोहरीची शेती तर कधी गव्हाची शेती, अशी शेती तुडवत तुडवत आता आपला प्रवास पूर्णत्वाकडे आपण घेऊन चाललो होतो. अत्यंत सुंदर अशा या प्रवासात मैयाची सोबत ही सगळ्यात महत्त्वाचा भाग होती. हमेशाच ती आपल्या लेकराबरोबर होती. भेटूया पुढच्या भागात. नर्मदे.